ब्रेकिंग न्यूज, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. तीन ऑक्टोबर मराठी भाषा गौरव दिवस. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेले अनेक वर्ष मागणी करण्यात येत होती. मात्र केंद्र सरकारने आता याबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे मराठी भाषा साता समुद्रापार पोहोचण्यास वेग येणार आहे. केंद्र सरकारच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. केंद्र सरकारने मराठी भाषेसह अन्य पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.